ते आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
हां.
आज आमच्या वांगे गावात पण मी आता गेलो होतो, विजय पवार तिकडे पण आमचे संध्याकाळी सन्माननीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब येणार आहेत, तिकडे पण उपस्थिती दाखवायचं आहे.
हं. हं.
दुपारी तर आलो भेटून मी, पण परत जायचं आहे.
शेतकरी म्हणून आपण गेल्या अनेक संघर्ष करता या संदर्भात.
राज्यघटनेने बाबासाहेब आंबेडकर यांच्याच घटनेने दिलेल्या संविधानाच्या आधारे मी चार वर्ष शेतकरी म्हणून लढा देत आहे आणि त्यांच्यामुळं मला हिंमत वाढत आहे माझी, कोणतरी होता आपल्यासाठी लढणारा, आणि त्यांच्याच संविधानाच्या नुसार मी लढत आहे.
हं. हं. बरोबर.
आता मी थोडा माझ्या याच्यावरच येतो.
नक्की.
हां, तर मी चार वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने
हां.
मी माझी कॉरिडॉर महामार्गात जाणारी जमीन विक्री केली होती, रजिस्टर बातमीपत्राने आलेली दक्षिणेकडील एकोणीसशे पस्तीस.
हं. हं.
पण
हं.
गावातील काही नतभ्रष्ट षडयंत्र आखणारे त्यांनी काकांची देखील त्या महामार्गात जाणारी, कारण सदर जमीन महामार्गाच्या एका कडेची आहे, चार कोटीची जमीन विकून मी मरून गेलो, कारण मी होतो आजारी.
हं. हं. हं.
पण मी आजारातून बरा झाल्यावर त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा माझे काकाश्री स परशुराम सीताराम गोंधळी यांना केलेला आहे. पण ज्यामुळे मला खूप मनस्ताप चार वर्षे मी भोगत आहे.
हं. हं. हं.
पण मला माझे दैवत म्हणेन मी, मला दीपक कंपनीत परत कामाला घेणारे दिनेशभाई मेहता साहेब, त्यांचे वडील त्यावेळी हयात होते, जे के पाटील साहेब हयात होते, त्यांनी मला कामाला घेतल्यामुळे हे मी लढाई लढत आहे.
हं. हं. हं.
कारण मी
हं.
हे जे आता बॅनर बाजी वगैरे करत आहे, कामाला लागल्यामुळेच करत आहे.
हं. हं.
कारण त्यांनी काय केले, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, कारण मी विक्री केली होती माझ्या जमिनीतून श्री विक्रांत गिरीश संसार यांना चौदा गुंठे जमिनीचे सं पैसे मिळत होते.
हं.
पण आता जे केलं आहे मोजणीनंतर आकारफोड, त्यात त्या त्यांना सात गुंठ्याचेच पैसे मिळतात.
हं.
याचा अर्थ त्यांनी सरकारी कागदपत्रात बदल केले, याच्यावर गुन्हा नोंद होऊ शकतो.
हं.
हे मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र देणार आहे आणि दिलेलं आहे, त्याची चौकशी अजून बाकी आहे.
हं. हं.
आणि सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब हे माझ्या पाठीशी आहेत, गाडगे साहेब, गजानन गाडगे साहेब माझ्या पाठीशी आहेत.
हं. हं.
गाडगे साहेबांनी त्यांच्यावर आता गुन्हा नोंद करावा, कारण मी जे सी पी ऑफिस उप आयुक्त सन्माननीय प्रशांत साहेब, तर त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे माझं.
हं. हं. गिरीश सावंत. हं, हं.
तर त्यांनी आता सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने तसेच आता उद्या त्याच्यावर गुन्हा नोंद करावा.
हं. हं. हं.
तरी उद्या आता वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय अरविंद चामदे साहेब यांना मी सांगणारच आहे, कारण आता जे एक एकोणतीस पानांचा खोटा अफिडेविट केलेला आहे, थांबा पूरक असं ज्यांनी मला संदर्भीय पत्र दिलं आहे मी उपोषण केल्यानंतर त्यांना पूरक असं, तर ते सुद्धा एकोणतीस पानांचं अफिडेविट मला लवकरच नवी मॅडम देतील अशी आशा आहे.
हं. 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 हं.
तसंच त्यांनी ते उद्या एक अर्ज त्यांनी द्यावा कुणी अरविंद चांबले साहेब यांनी, कारण माझे वकीलच तो मॅनेज करत आहे.
हं. हं.
जवळजवळ सहा वकील मॅनेज केले आहेत, तीस पस्तीस लाख रुपये संपलेले आहेत माझे. आणि आता जे फेरफार केलेले आहेत सात बारा हे बेकायदेशीर आहेत.
हं.
शिव सुरुवातीचे दोन फेरफार three eight eight nine three eight nine zero यांना रजिस्टर वाटणीपत्राचा नकाशा असतानाही त्यांनी ते डावललेला आहे.
हं. हं.
आणि शे शेवटचा फेरफार थ्री एट नाईन टू हा अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे. पण त्या जमिनीला मला हे आता सतरा तारखेला नेमकं यांना सांगायचं आहे, कोणाला, दत्तात्रय नवले साहेब, कारण त्यांनी हा चुकीचा केलेला आहे. कारण आमच्या जमिनीला तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भूसंपादन मोजणीची महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची नोटीस आहे, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या अधिसूचना अगोदरच लागलेली आहे.
हं.
हे काहीतरी चुकीचं आहे आणि गरीब शेतकऱ्यांना फसवतात, हे चुकीचं आहे. मला या कामी दोन वेळेला जमीन परत करायला तयार झाले, पण पुढे काम सरकत नाही. तसेच मला तहसीलदार साहेब यांनीसुद्धा हे केलं होतं, त्यांनीसुद्धा आता मला न्याय द्या द्यायचा प्रयत्न करावा. उपविभागीय अधिकारी चांड चांड चांडक साहेब, तसेच सतरा तारखेला हे आपले दत्तात्रय नवले साहेब यांनी मला न्याय द्यायचा प्रयत्न करावा.
तुम्ही आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे आलात आणि तुम्ही आता त्यांना नतमस्तक झालात साहेब.
हा म्हणूनच तर नतमस्तक झालो. त्यांच्या संविधानाच्या आधारे मी, त्यांनी दिलेल्या अधिकाराच्या आधारे मी हे उपोषण करत आहे. सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा यांनी मला उपोषणासाठी परवानगी दिली आहे. हां, नितीनजी ठाकरे साहेब पाठीशी आहेत माझ्या, सचिन भाऊ आयर साहेब यांनी पण मला बोललं होतं सव्वीस तारखेला.